क्या भाई, चष्मा लगाया मैंने यार.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे रूप आणि माझ्या चॅनलवर म्हणजे Rupvijay चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
भाई तू यार फेक इकडे.
आत्ता मी आहे, प्लेस वेगळं दिसतंय, येस, कारण की मी आत्ता माझ्या माहेरी आहे. माझ्या माहेरी म्हणजे माझ्या आईकडे पनवेलला आहे मी. आणि आमच्याकडे यावर्षी पहिल्यांदा गणपती येतोय. आमचा गणपती आहे माझ्या पप्पांच्या नवसाचा गणपती बरं का, तो अकरा दिवसाचा असतो आणि माझ्या काकाच्या घरी असतो गिरगावात. आता आम्ही आमच्या घरी, माझ्या पप्पांच्या घरात आम्ही गणपती आणणार आहोत. सॉरी, डेकोरेशन नाही दाखवायचं आपल्याला. आणि काम कोण करतंय? मिस्टर कदम, मिस्टर जगताप. ला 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 मोरया.
गणपती बाप्पा
आई थांब, आई थांब, आई थांब, आई थांब.
ए, आणि मातोश्री पण आहे.
आणि आमच्या मातोश्री पण आहेत. थोडंसं डेकोरेशन दिसलेलं आहे, पण हे आमचं अर्धच डेकोरेशन आहे. फायनल तुम्हाला उद्या दिसणार आहे. सो आम्ही आता इथे आलेलो आहे आणि खूप मजा करतोय. सगळ्यात जास्त मिस करतोय श्रिया, प्रियांका, सारिका, विक्रम, अक्षय आणि इंद्रश्री.
अक्षय
आणि आम्ही खूप धमाल करतोय. आणि वरदा पण नाहीये, वरदा आता येईल, पण मिस नाही करणार तिला, ती थोडी लेट येणार आहे पण येते.
वरदा वरदा अजून एक मोबाईल.
बाकी आम्ही चार जण <laughs> चार जण आहोत आणि जाम मजा करतोय.
डबल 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 दोघांना
आज आहे पाच तारीख, Teachers day.
एक संजय घे ना.
दोन दिवस राहत गणपती बाप्पा यायला. उद्या आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि खूप भारी मजा येणार आहे.
हे हा.
बस. आणि हां, सगळ्यात जास्त मिस करतो आमच्या पप्पांना. आता जर पप्पा असते ना, त्यांचा उत्साह, बाप रे बाप, बसू दिलं नसतं, काम तर काडीचं केलं नसतं, पण एवढा मागे लागून त्रास
शिव्या घालून घालून.
हे काय तारीफ करते काही?
दिला असता आम्हाला. <laughs> नाही नाही, तारीफच आहे पप्पांची ही. म्हणजे ऑर्डर देणं, लीडरशिप कशी असते ना ती आमच्या पप्पांकडून शिकायची.
येस.
जागेवर बसून सगळी कामं करून घेतली असती आमच्याकडून.
अरे भाई, तू हे खोल, हे खोल, हे खोल.
असो, ते शरीराने इथे नाही आहेत, मनाने आत्म्याने आमच्या बरोबरच आहेत. सो लव you पप्पा, I miss you lot. So इस बात पे तुम्ही सगळ्यांना माझ्याकडून आमंत्रण आहे. पनवेलला आईच्या घरी गणपती आहे, म्हणजे माझ्याच घरी गणपती आहे, तर सगळ्यांनी
छोटासा नाही यार. अरे काय माणूस आहेस तू.
अरे, स्क्रू ड्रायव्हर सगळं आहे बघ कसं.
दर्शनाला प्रसादाला नक्की या. सो बघत राहा. चला, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असणार आहे. आमचं डेकोरेशन झालं असं मी म्हटलं होतं. सुरुवात केल्यानंतर आठवलं, अरे हेच नाहीये, तेच नाहीये. मागे सामान दिसतं तुम्हाला, हे जे आहे व्हाईट कलरचं स्पॉन्ज ते राहिलं होतं, फ्लावर्स कलरचे राहिले होते, रेड म्हणा, पानं राहिली होती, नाश्ता राहिला होता. आम्ही फोन केले की एवढा आमचा फोन उचलतच नाही आणि डबल फेरा आमचा झाला. आता आम्ही निघालोय इतकं सामान घेऊन. अर्ध डेकोरेशन झालेलं आहे, अर्ध डेकोरेशन होणार आहे. बाप्पाचं आगमन आज दुपारी होणार आहे आणि मग तिथून खरी धम्माल सुरू होणार आहे. तर जितकं कॅप्चर करता येईल मला तेवढं मी करणार आहे, पण व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट्स करा रे, कमेंट्स करा. Okay, bye. तर मी आता घरी पोहोचले, अडीच वाजलेत ना, अडीच वाजले.
ठीक आहे ना? एवढा खाली बस आहे ना?
हा हा,
आणि हे बघा
बघू, थांब बघू.
जरा वरती घे, जरा
अजून दोन तीन जण, अजून
वर घे, वर घे, वर घे.
वरती. हा, अजून वरती.
डेकोरेशनचं काम संपतच नाहीये.
अजून घे.
हा
गणपती बाप्पा चार वाजता यायला राहिलेत,
हा, बस
हा, बरोबर बरोबर.
अडीच वाजलेत, अडीच.
बस बस.
हा, बस.
नाही झालं
कोण कोण किती लोक आहेत का बघा. वरदा, श्रिया तिथं सेल्फीमध्ये बिझी, प्रियंकाचं ऑफिसचं काम, नेहमीची कारणं, आणि विक्रांत आमची वाट बघत होता. कदम या इकडे जरा माझ्या जवळ या. हा, पहिला चष्मा काढला पाहिजे ना, पोरी बघतात ना व्हिडिओ माझे. हा
ठीक आहे.
हा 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 आता कसं वाटतं, माझा नवरा वाटतं की नाही? हा
नाही नाही, राहू दे.
आकी इकडे ये.
एक मिनिट थांब.
आम्हाला डेकोरेशन दाखवायचं नाही म्हणून सगळ्यांना इकडे बोलून बोलून दाखवते. ला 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 ला.
हा.
हा की लेट लतीफ. हा आज उगवलाय गणपती बाप्पा आणायला.
त्याला नंतर बस. हा हा.
हम्म, झोपेतून उठवलं भावाला.
हा, आणि काही सांगितलं ना, सगळं घरात आहे, सगळं घरात आहे, तरी सुद्धा किती पिशव्या भरल्या, दोन पिशव्या सामान घेऊन आले मी
काय
भाई, अपना भाई है, भाई है,
F M C F M C वरून.
राग देते राग.
अपना ब्रो है.
हा राग देते. सुंदर असा स्वयंपाक आमच्या मातोश्रींनी केलेला आहे. भजी, डाळ, वांग, लोणचं आणि भाकरी.
आई कधी आली? मला वाटलं तिला पण उपवास केला म्हणून.
ऍक्च्युली असं वांग आहे, पण हे ना दोघं वांग खात नाहीत. हा अशी आहेत. तुला वांग देऊ?
थोडं
आई, ए आई, पप्पा बघ काय बोलतो, बोलतो टपा.
हे उपवास वालेत माझी मातोश्री. सुंदर असं आज हरतालिकाचं व्रत आज सुरू झालेलं आहे आणि हरतालिका पूजन केलेलं आहे माझ्या वहिनीने. सुंदर अशी पूजा, माझ्या आईचं देव्हारा, खूप छान पूजा अशी झालेली आहे. तू उठ, उठ श्रेया, उठ उठ उठ.
आई, ए आई, बघ ना यार, मी करते तरी पण मला बघ असं हटून करताय.
हा, उठ उठ.
बघ मी आई बघ, ही इकडे बसून व्हिडिओ व्हिडिओ काढते आणि मग आम्हाला बोलते उठ उठ.
आई उठ उठ.
बरं, कर कर बाळा कर.
बघ आता एवढं लांब केलं. अरे बघ तेवढंच आहे रे.
अरे खाली
आकी पर.
या इकडे या.
काय आली बरं जबा ना. घे घे.
आमचे आमचे बँजो.
सो गाईज, आता मंडळी, फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. आता आम्ही बाप्पाचं आगमन करायला तयार झालो आहोत. बाप्पा विराजमान होतील इथे. सो बाप्पांची सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. बस आता मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला. गणपती आणायला थांबा.
अकी ये, अकी ये, ये ना.
कोणाला सांगते याला?
काय
गाढव एक दोन पंख्याला लागेल रे. अंगात तुझ्या नवऱ्याचा वडली, तुझ्या नवऱ्याचा बघ व्हिडिओ. हे काय आहे? कातकडी आहे का? ए, पंख्याला लागेल,
हे, याला पण घ्या, याला पण घ्या.
पंख्याला लागेल.
ए, फोन घेऊन ये. फोन नाहीये.
ए, ए, काय रो, काय रो?
मला नाही नाचता येत. मला
नको आता नको.
आई, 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 आपला गणपती आहे. ही आई का आहे?
निघाली राजाची पालखी, निघाली राजाची. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
चला, गणपती बाप्पाचं आगमन करण्यासाठी आम्ही सज्ज झालो. आमच्या वहिनीबाई सज्ज झालेल्या आहे. बाप्पाच्या आगमनासाठी फुलांचं डेकोरेशन मातोश्री आमच्या करत आहेत. बाप्पा आणायला विक्रांत तिकडे बघ.
चप्पल नाही घेते.
गाडीने जाता चप्पल कशाला?
टोपी घाल ना भाई.
आणि हे बघा.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
मोठे जावई. धाकटे जावई. जावई तुम्ही दिसत नाही हो. हा जावई तर इकडे या. काळे दिसताय तुम्ही.
काय दिसतो?
हा जावई अंग असं अरे भारी जावई. आमचा कन्यारत्न. आणि मी.
छत्री नको मग. गणपती बाप्पा.
मोरया.
ये ये थांब. पंख्या गणपती गणपती.
मोरया.
मूर्तीला पण
नाही.
नाही नाही नाही.
आपण घेऊया का त्याला ताट करून पुढे
हम्म.
विक्रांत, तो ता एक पाट पकडून राहा.
मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती.
आणि अशा प्रकारे बाप्पाचं आगमन होत आहे.
होत आहे. आणि बाप्पा विराजमान होणाऱ्या घरी निघालेत गाडीतून.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल.
पहिले दूध की पाणी? पहिलं दूध. एकच थेंब टाक, जास्त नाही.
गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.
तुझ्यासाठीच करत होते.
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला, आला रे आला, आला रे आला, गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. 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 गणपती आला. अरे गणपती आला. गणपती आला. मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
काय कर नको.
नको, राहून दे, तसंच राहून दे.
येतो मग नाचायला, पण नाचत नाही कारण.